नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे मित्रांनो राजघाडी आणि ती वगैरे माझं YouTube channel M H zero सात rider. तर आज मित्रांनो आहे बैलपोळा आणि आजच्या दिवशी मित्र वाघ भेट राहतात. तर मित्रांनो आज काय असणार आहे तर चला आता मित्रांनो बघूयात आणि आपण आता जाऊयात रानात. तर मित्रांनो मी आता निघालो आहे सड्यावरती माझ्या लाल परीला घेऊन. चला मित्रांनो तुम्ही पण या आता वरती सड्यावरती. मित्रांनो आता इथे वरती सड्यावरती पोचलेलो आहे आणि प्रणयने पुढे चाललं आहे. आता बघूया गवळदेवाची पूजा काय असते आणि काय नाही ते. तर मित्रांनो इथे आता टोमॅटो कापण्याचं काम चालू झालेलं आहे बघा. आणि इकडे आपली जी पोरं आहेत ते काय ना काही कामं करतायत. कारण मित्रांनो हे जे जेवण असतं याच्यात लेडीज मदत नाही करत, सगळे हे जेंट्स लोकच जेवण करतात, खोबरं किसण्यापासून जेवण बनवण्यापर्यंत. तर मित्रांनो जेवणाला सुरुवात झालेली आहे आणि बघा लाकडं वगैरे लावून आग पेटवलेली आहे. तर मित्रांनो इथे खोबरं वगैरे किसतायत. हे मित्रांनो ह्या हे मोठं झाड आहे मित्रांनो आणि या मोठ्या झाडाच्या खाली सावळी पण भारी आहे बघा. आणि इकडे पोरं बटाटे वगैरे पण कापतायत.
हो, खोबरं टाकल्यावर मग काय आपलं किती होते. हा चव्हाणाचा या माझा जवान या स्वतः केलेला.
हम्म.
ता आता साईम पेडणेकर म्हणजे त्यांची वाडी चांदेलवाडी, तकडे आता गाडी समाज आणि हय खालच्या वरचे येवचे होत आता येतील आता ह्या काही काय हे आम्ही सगळ्या दरवर्षी आम्ही सहसा चार चार थंय गट असतात ते आम्ही सगळे जेवण करता वेगवेगळ्या आणि जेवताना आम्ही सगळे एकत्र जेव ह्याच्यातला तेका तेका ह्याच्यातला सगळा आम्ही ह्या करून आनंदाने ह्या करता.
हम्म. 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 हम्म.
नंतर गवळदेव थंय आमचो हा थंय वाडी आम्ही आधी दा आधी वाडी दाखवता, त्याच्यानंतर वाघ वाघाक वाडी देऊन वाघ आपले शिमेर जाऊन वाडी ह्या करून ठेवता.
हम्म.
त्याच्यानंतर सगळे आम्ही जेवढं आमचं कुणकेश्वर म्हणजे खालचीवाडी वरचीवाडी आणि ही गाडी समाजणी हे हे जे आम्ही ह्या ते एकत्र आम्ही जेवण सगळ्यांनी आनंदाने ह्या करून गाराणी केली जातात.
हम्म.
नंतर कळला का
हा हा लाडू तुम्हाला घ्या, हा घ्या तुम्हाला,
Thank you.
हे हे जे साईम पेडणेकर बोलतोय बघा ते हे
हा तुम्हाला.
हम्म.
पेडणेकर हे जेवणाचे मेन हे प्रमुख, हेच सगळ्यांका काय करू काय कसा करू काय मार्गदर्शन म्हटलं असतं हे, आम्ही फक्त त्यांचे चेले.
हां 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 बरोबर, चालेल, Thank you.
कळला काय असं. धन्यवाद.
हां हां.
अजाक पाणी घे. चाव अजा.
तो बघ एक, तो बघ एक चौथो खाता ठेवलेला बाजू.
चाय.
तर मित्रांनो घाडी यांच्या इथे प्रसादीचा रवा आहे तो बनवण्याचं काम चालू आहे बघा.
बाबा हे ना मोठी पिशवी, मोठी पिशवी, मोठी. हा, अति बारकी.
घाडी यांचं जेवण चालू आहे बघा.
या सायमानचा इकडे सायमान साई यांचं जेवण चालू आहे. मित्रांनो, ते गावठी पद्धतीत जे नारळ सोलण्याची पद्धत आहे त्या पद्धतीत नारळ सोलतायत बघा. आता मशनी आल्या, पण अगोदर सर्व माणसं अशीच नारळ सोलायची. तर मित्रांनो, भाजीला फोडणी द्यायचं काम चालू झालेलं आहे बघा.
आचार्य नंदकिशोर खाडी.
आचार्य कोण? नंदकिशोर घाडी आचार्य आहेत बघा. डाळ शिजून पूर्ण उकळते बघा, एकदम परफेक्ट मध्ये झालेली आहे तयार. तर मित्रांनो, जेवण बनवून झालेलं आहे आणि आता इकडे जरा टाइमपास म्हणून पत्त्याने खेळायला बसलेले आहेत सगळे माणसं. सगळे एकत्र आल्याच्या नंतर जेवण करायला मजा पण वेगळी असते आणि आनंद पण मित्रांनो हा वेगळा असतो वनराईत जेवण्याचा. तर मित्रांनो, सोनकढी बनवून तयार झाली आहे आणि ते टेस्टिंग चालू आहे की म्हणजे कितपत झाली, काय गोड झाली, काय तिखट झाली, काय मीठ लागलं की नाही याची टेस्टिंग चाललेली आहे बघा.
कायच नाही देखो देखो मीठ लागलाय तरी.
तुझं रसच लागतं पान.
देखो माका
रसच काय करून दे माहिती आगुळ आणून दे, आगुळ बिगुळ वतूया.
तर तर मित्रांनो, हा एक गावठी खलबत्ता आहे बघा.
ह्यो गावठी खलबत्तो हा गावठी कल्टीने कोयता उलटा गावठी खलबत्तो. नाही तो तो आमचा कोण नाही जाय का.
तर मित्रांनो, गवळदेवाचा निवेद दाखवण्यात येत आहे बघा.
टोपी काढू. नैवेद्यम समर्पयामी.
आणि गाय की पाच.
हो पेंडकर, आज तीन रवले, एक होय वाघा आणि एक हा गाय.
एक गाय एक चुली
तुम्हीच तो
पुढे ठेव.
कसा रे, पुढच्या वर्षी मग मी शिकवीन.
हा,
यंदा वाईट फक्त जरा सांभाळून घ्यावं.
संध्याकाळी भजन येऊन कर होय.
नैवेद्यम समर्पयामी.
आणि मित्रांनो गायचा इकडे नैवेद्य दा- दाखवलेला आहे आणि गाय पण खायला लागलेली आहे बघा.
मेलो पोट मारतो.
कधी आणलं या? आता जाऊन आणलं की का?
गाय स्वतः आलेली आहे नैवेद्य खायला. तर मित्रांनो हे बघा, हे वाघ आहेत, आजचे वाघ.
ह्यो गडको माहिती आहे ना, तो तो गडको बदलून पुढच्या गडक्यात आणि खंय बुडकी मारली. काय काय नाही नाही आधी नाही काय मग जेवण झाल्या.
काय ना तुला
मोबाईल दी.
दिलं दिलं.
गेल्या वर्षी आला होतो, गेल्या वर्षी नाही, दरवर्षी तेच असतं, तुमका माहिती आहे. हा.
पुढच्या वर्षी
वाघात धोंडे
यो यो
करतो.
अरे
असे ठेव, वाडियो घेऊ की ह्या ठेव. हे नंद्या वाडियो त्याच्यात होता कावेला.
ए, आतमध्ये वा रे. ए, ए, ए. वाय, आतमध्ये वा. बघू बरं वाटत वाटतं.
हा.
हे वर
रवी शूटिंग करता.
वाघाचं ह्यो.
टक्करचे टक्करचे.
हे अकडचे दी रे, तिकडचे दी.
वाघाला नैवेद्य देत काम चालू आहे. हे वाघ नैवेद्य घेऊन जाणार तिकडे धावत.
हा ताटा ठेवले ना. हे आमचा ताट.
<laughs>
मोठी होई हा, मोठी वैताने वाजत आहे हा, बरा वाजत
परत बाय.
काय नाही
गाडी.
बाबा इलेला तपा.
ए माझ्याकडे म्हणा. हा बघ ए.
तर मित्रांनो वाघ पेटावून झालेला आहे.
चला निवेद घ्यावा, निवेद घ्यावा.
परत नाही आपली थंय नेऊन ठेवलं सगळं तुमचं नेतच नाही. थांब घेऊन ये. ए हवेत थांब, मी टाकली पाठवून देते.
अरे बदलून देऊ काय ए आमचा ताट काय रे?
तर मित्रांनो जेवण वाढायला चालू झालेलं आहे बघा.
लावूच नको आधी.
इकडे आपले प्रणय भाऊ बसलेले आहेत, एक नंबरचे प्लेअर.
अरे बसा, लाईनीत बसून घ्यावा. अरे काय हिंबर नाही लागत आहे, बसा.
नको नंतर बसते ना रे.
अरे बसून घ्यावा रे, काय मिळणार बघित राहता.
हे आमचे नवीन युट्यूबर होत आहेत भाऊ, कोकणचा रुबाब या असा या युट्यूब चॅनलचं नाव आहे त्यांचं. त्यांना नक्कीच लाईक सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
तर मित्रांनो मंडळी आपली या झाडाच्या छायेत जेवायला बसलेले आहे. आणि मित्रांनो सर्व घरी सगळेच जेवतात, पण या झाडाच्या छायेखाली जेवण्याची मजा ही वेगळीच असते बघा. कारण इथे गार वारा असतो आणि जी गार सावळी असते झाडाची ती वेगळीच जणू. तर मित्रांनो आपली सगळी मंडळी इथे जेवायला बसलेली आहे. तिकडे थोडी बसले आणि इकडे पण थोडी बसले आहे आणि त्या साईडला शाळेतली मुलं पण बसले आहेत बघा.
बाळू आणि तू.
तर मित्रांनो मुलं पण आणि मोठी माणसं पण काय काय ते जेवायला बसलेले आहेत आणि या झाडाच्या छायेत जेवायला बसलेले आहेत. आणि मित्रांनो सगळी घरी मुलं जेवतात, पण रानात जे जेवतात त्याने जास्त जेवण जातं, कारण ते म्हणजे बाहेर वारा असतो किंवा मित्रमंडळी असतात, सगळे एकमेकांची आपली दुःख सुख सगळी शेअर करत असतात. त्यामुळे इकडचं जेवण पण चांगलं जातं आणि खूप जेवायला होतं. तर मित्रांनो गवळ देव वाघ पिटावून जेवण वगैरे करून झालं आहे आणि आता आम्ही चाललो मित्रांनो घरी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील तर माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.